अशा स्त्रीच्या घरात देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. ज्या घरात ह्या आठ स्त्रिया असतात तेथे माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. लक्ष्मी प्रसन्न होणे सुद्धा शक्य नाही. प्राचीन काळापासूनच घरातील स्त्रीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिचा मान सन्मान नेहमी करावा. कोणतीही स्त्री कोणत्याही घराला स्वर्ग बनवू शकते, पण ती कोणत्याही घराला नरकसुद्धा बनवू शकते. काही अशा गोष्टी आहेत ज्या अशा स्त्रिया आहेत ज्यांच्यामुळे चांगले चाललेले घरामध्ये दारिद्र्य येते, असलेला पैसा संपून जातो, कर्जबाजारी होतात, भिकेला लागण्यास सुरुवात होते. तर अशी कोणती कामे आहेत जी स्त्रियांनी केल्यामुळे ही वेळ येते ते आपण पाहू. आणि तुम्हीही अशी कामे करत असाल तर ती त्वरित बंद करावीत, नाहीतर तुम्हाला दारिद्र्याकडे जाण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाहीत. तर ती कोणती कामे आहेत ते आपण पाहू. पहिलं काम आहे, स्त्रिया झाडूला पाय मारतात किंवा पायाने ढकलतात, हे अतिशय अयोग्य आहे. दुसरे काम आहे, स्त्रिया जेवून झाल्यानंतर खरकाटी भांडी तशीच गॅसवर किंवा किचनवर ठेवतात. तिसरे काम आहे, घराच्या प्रवेशद्वाराला पायाने ढकलणे. चौथे काम आहे, ज्या स्त्रिया आवर्जून करतात उंबऱ्यावर बसून जेवणे. ज्या स्त्रिया उंबऱ्यावर बसून जेवतात तेथे असणारी लक्ष्मीसुद्धा निघून जाते. पाचवे काम आहे, सूर्य मावळल्यानंतर सतत घरामध्ये लोटणे, रात्रीमध्ये केर कचरा काढणे. सहावे काम आहे, घरातील स्त्रिया खूप वेळेपर्यंत झोपणे. यामुळे घरातील पुरुषांचे ते अपयशाचे कारण बनतात. सातवे काम आहे, घरातील दार अस्वच्छ ठेवणे.
आणि आठवे काम आहे स्त्रिया घरामध्ये देवपूजा न करणे. ही अशी आठ कामे आहेत. यापैकी कोणते ना कोणते काम स्त्रिया करत असतातच. तर जर कोणी या आठपैकी कोणतीही कामे करत असाल तर ती त्वरित बंद करावीत, नाहीतर आपल्या घरावर लक्ष्मी प्रसन्न होणार नाही.